नमस्कार, माझे नाव पृथ्वीराज प्रशांत काळे, राहणार लोहारा, जिल्हा धाराशिव. मी आज धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये कसा घडलो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अरे, मी गेल्या एक महिन्यापूर्वी इथं आलतो तेव्हा मला आमदार बनायचं हे माझं स्वप्न होतं आणि मला आमदार बनायचंय मी या सरांना हा शब्द दिलता. मी या आल्यापासून माझ्या एका मतावर ठाम आहे की बाबा मी आमदार बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी त्या दिवशी ठरवलेलं मी या धाडस ट्रेनिंग सेंटरला भेट देणार आणि माझ्या वडिलांनी ते मला मला ते प्रश्न दिला की बाबा तू जा धाडस ट्रेनिंग सेंटरला, पण त्याच्या पुढला दिवस तू बघून घे, जर तुला काय बनायचं असेल तर तू नक्की जा, पण तू धाडस ट्रेनिंग सेंटरला जा. म्हणून असं माझ्या पप्पाने मला आग्रह केला. म्हणून माझी खूप जिद्द होती आणि मी त्या जिद्दीवर ठाम होतो. मला आमदार बनायचंय म्हणजे बनायचंय, म्हणून मी धाडस ट्रेनिंग सेंटरला आलो. मला स्टेजवरती नीट कुठे बोलता येत नव्हतं, ना नीट कुठे हातात मला माईक पकडायला येत होता. माझं अंग थरथर कापत होतं, मला घाम येत होता. आणि सरांनी सगळं ते प्रश्न नोटीस केले आणि मला स्टार्टिंग पासून सांगत आले की घाबरायचे नाही, जे होत आहे ते होऊ दे, सर्व तुला काय म्हणणार नाहीत ना तुला ते खाली गेल्यावर मारणार नाहीत. आणि ते मान्य आहे, स्टार्टिंगला ते हसतील पण पुन्हा ते तुला सलाम करतील, पुन्हा ते तुला सलाम करतील, असे मला सर स्टार्टिंग पासून म्हणाले. आणि मी ते सरांचं लक्षात ठेवून या आतापर्यंत बोलत आलोय. मला आल्यापासून काही येत नव्हतं, कुठलाही विषय दिला तर मी ब-, मला बोलायला येत नव्हतं. मला माझा परिचय सांगायला लावला, परिचय देखील मी, अ, ब, क असं सांगत होतो. परिचय देखील मला असं वाटत होतं की मी कुणीकडून पाठ करून आलोय आणि सर समोर बोलतोय असं मला वाटत होतं. त्या क्षणी माझ्या मनात आलतं की सगळं इथं टाकावं आणि पळून जायचं असं माझ्या मनात आलतं, पण तसं नाही करायचं, कारण मला आमदार बनायचं होतं अशी माझी जिद्द होती. आणि आता माझे धाडस एवढं अंगात आहे की मला तुम्ही कुठला देखील विषय द्या, अरे कुठला देखील विषय द्या, ती राजकीय क्षेत्रात असो किंवा शैक्षणिक असो, इथला कुठतरी असो, तुम्ही कुठला देखील विषय दिला तर त्याच्यावर मध्ये मी पाच ते पाच मिनिट, पाच ते दहा मिनिट बोलू शकतो. त्याचं कारण म्हणजे माझ्या अंगामध्ये आता खूप धाडस निर्माण झाले. आता मी कुठल्या देखील विषयावर बोलू शकतो, मी कुठल्या देखील विषयावर बोलू शकतो. आज माझ्या समोरचे काय बोलतील मी आता विचार करत नाही. आज बाबा मला समोरचे खाली गेल्यावर हसतील, हे मला टोमणे मारतील, असला विचार मी डोक्यातून काढून टाकलाय. कारण माझ्या अंगात आता धाडस निर्माण झालंय, कारण माझ्या अंगात आता धाडस निर्माण झालंय. म्हणून आज मी कुठल्या देखील मला सभेत तुम्ही बोलायला लावाल, तुम्ही मला तिथे स्टेजवरती उभा करून मला एक विषय द्या, त्या विषयावर कमीत कमी मी पाच ते दहा मिनिट तरी बोलू शकतो. असं माझ्या अंगात खूप धाडस निर्माण झालंय. माझ्या पहिल्या दिवशी माझी टोनिंग बसत नव्हती, माझा आवाज निघत नव्हता. सरांनी माझी टोनिंग बसवली, माझा आवाज आधी मांजरासारखा होता. आता जर तुम्ही माझा आवाज बघाल तर आता वाघासारखा वाढलेला आहे. अरे गावातले मला सर्वजण विचारतात, अरे तुझा एक महिन्यामध्ये एवढा कसं काय आवाज झाला, तुझा एक महिन्यामध्ये एवढा कसं काय आवाज झाला. त्यांना मी ठामपणे सांगतो, मी धाडस ट्रेनिंग सेंटरला गेलतो, त्यामुळे माझा असा वाघासारखा आवाज झालाय. आधी मला म्हणत होते, तुझा तर आवाज कसा बाय म्हणजे असा पुरींसारखा आहे, तुझा आवाज निघत नाही. आता जर तुम्ही तिथं मी तिथं गेलो तर ते स्वतः म्हणतात मला, अरे तुझा आवाज काय भारी झालाय, आम्हाला नाही सांग तुझा आवाज कसा वाढला, तू आवाजासाठी काय केला. अरे मी आवाजासाठी काय केलं नाही, मी नुसतं धाडस ट्रेनिंग सेंटरला भेट दिली, त्यातूनच मला सर्व काही कळालं. कुठल्या शैक्षणिक क्षेत्रात कसं बोलायचं, राजकीय क्षेत्रात कसं बोलायचं व इतर कुठल्याही विषयावर कसं बोलायचं आज मला लवांडे सरांनी शिकवलं. त्यातूनच मला आज तुम्ही कुठलाही ऑन the spot विषय द्या, त्या विषयावर मी पाच ते दहा मिनिट तरी बोलू शकतो, पाच ते दहा मिनिट तरी बोलू शकतो. तुम्हाला देखील आपल्या आयुष्यामध्ये काय घडायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा धाडस ट्रेनिंग सेंटरला येऊन भेट दिली पाहिजे. धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये आल्यापासून मला अनेक काही शिकायला भेटलं, अनेक काही समजायला भेटलं. ती शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो की राजकीय क्षेत्रात असो, मला सर्व काही शिक्षा शिकायला भेटलं, मला सर्व काही शिकायला भेटलं. तुम्हाला जर तुम्हाला काय आयुष्यामध्ये बनायचंय, तर आयुष्यामध्ये काय घडायचंय, तुम्ही नक्कीच या धाडस ट्रेनिंग सेंटरला येऊन भेट द्या. तुम्ही या धाडस ट्रेनिंग सेंटरला येऊन भेट द्या, तेव्हा तुम्ही त्या आयुष्यामध्ये ते सक्सेस तुम्ही गाठाल, तेव्हा तुम्ही ते सक्सेस गाठाल. आजच्या काळामध्ये जो बोलत नाही त्याची काही इज्जत नाही, त्याची काही अवकात नाही गावामध्ये. आणि जो बोलतो त्याचं शिक्षण झिरो का असना, पण त्याला सर्व डोक्यावर घेऊन बसतात, सर्व त्याला डोक्यावर घेऊन बसतात. त्याचं कारण म्हणजे या धाडसाने नुसतं बोलायला आलं पाहिजे, माणसाने नुसतं धाडसाला बोलायला शिकलं पाहिजे. म्हणून तुम्हाला जर आयुष्यामध्ये काय घडायचं असेल किंवा काय बनायचं असेल तर तुम्ही नक्कीच एकदा धाडस ट्रेनिंग सेंटरला भेट दिली पाहिजे. एवढेच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.